नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने कोकणी चिकन बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले आपण चिकनसाठी लागणारं वाटण बनवून घेतोय. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे अर्धवट कापून घेतले आहेत आणि अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. आता कांदे आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर मी एक जाळी ठेवली आहे. आता ह्या जाळीवर आपल्याला कांदे आणि खोबरं ठेवायचं आहे. गॅसची आच मोठी करायची आहे. आता इथे बघा, हे खोबरं चांगलं भाजून झालं आहे, ह्याला बाजूला ठेवूया. आता आपल्याला हे कांदे भाजून घ्यायचे आहेत. कांदे आपल्याला दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले कांदा आणि खोबरं चांगलं भाजून झालं आहे. आता हे थंड झाल्यानंतर याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे मी कांद्याचे आणि खोबऱ्याचे बघा असे तुकडे करून घेतले. आता पहिले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घालायचं आहे आणि हे खोबरं आपल्याला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, मी खोबरं चांगलं बारीक वाटून घेतलं. हे बघा, आपल्याला असं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्येच आपल्याला कांदा घालायचा आहे. आता कांदा आणि खोबरं दोन्ही आपल्याला सोबत बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघा, आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटण तयार झालं आहे आणि वाटण बघा मस्त असं बारीक वाटून झालं आहे. आता इथे मी एक किलो चिकन घेतलं आहे आणि हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. आता हळद आणि मीठ चिकनला चांगली लावून घ्यायची आहे. आता ह्याला दहा ते पंधरा मिनिट असंच ठेवून देऊया. गॅसवर कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी मोठे चार चमचे तेल घातलं. आता त्याच्यामध्ये मी एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातला. आता कांदा आपल्याला मोठ्या आचेवरच चांगला लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दीड ते दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. पेस्ट घातल्यानंतर मध्यम आचेवरती चांगली परतून घ्यायची आहे. पेस्ट चांगली परतून झाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. आता हिंग आणि हळद तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आहे. चिकन घातल्यानंतर एक ते दोन मिनिट तेलामध्ये चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे.
चिकन चांगलं परतून झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. दोन चमचे धणे पावडर घालायची आहे, एक चमचा बडीसोप पावडर घालायची आहे, तीन चमचे लाल तिखट घालायचे आहे आणि दीड चमचा चिकन मसाला घालायचा आहे. सगळे मसाले चांगले मिक्स करून झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भाजलेल्या कांद्या खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं. आता ह्याच्यावर आपल्याला एक खोलगट असं झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथे मी दोन ग्लास ह्या झाकणामध्ये पाणी घालते. आता मंद आचेवर मी दहा मिनिट ह्याला असंच ठेवून दिलं होतं. आता दहा मिनिटांनी बघा ताटातलं पाणी गरम झालं. आता हे गरम झालेलं पाणी आपल्याला चिकनमध्ये घालायचं आहे आणि एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मागाशीसुद्धा आपण चिकनला मीठ लावलं, ह्याचा अंदाज घेऊनच ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं. आता ह्याच्यावर आपल्याला परत झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. आता मध्यम आचेवर ह्याला पाच मिनिट परत असंच ठेवून देऊया. आता पाच मिनिटानंतर बघा ह्याच्यावरचं पाणी गरम झालं आहे. आता हे पाणी मी परत ह्या चिकनमध्ये घातलं, एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता मोठ्या आचेवर आपल्याला ह्याला दहा ते पंधरा मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
आता मोठ्या आचेवर ह्याला मी दहा ते पंधरा मिनिट चांगलं शिजवून घेतलं आणि चिकनसुद्धा चांगलं शिजलेलं आहे आणि रस्सासुद्धा मस्त असा घट्ट झालेला आहे. आता वरून आपल्याला थोडासा चिकन मसाला घालायचा आहे. ह्याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे खडे मसाले घातलेले नाही आहेत, त्यामुळे आपल्याला चिकन मसाला थोडा जास्त वापरायचा आहे. आता मंद आचेवर ह्याला दोन ते तीन मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. आता मंद आचेवर ह्याला दोन तीन मिनिट ठेवल्यानंतर बघा रश्श्याला मस्त अशी तर्री आलेली आहे आणि इथे आपला चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.